खेडमधील पत्रकार चंद्रकांत बनकर यांना आलेल्या धमकीबाबत खेड तालुक्यातील सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी देखील खेड पोलीस ठाण्यात निवेदन दिलं असून संबंधित व्यक्तीचा तात्काळ शोध घेऊन कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. 19 मे रोजी खेडमधील पत्रकार बनकर यांनी महावितरणने मूळगाव येथील जांबा खाणीमध्ये भरारी पथकाद्वारे कारवाई करून वीज चोरीची बातमी प्रसिद्ध केली होती. त्याचा राग मनात धरून एका अनोळखी मोबाईल नंबरवरून त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी आली. या संदर्भात संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील विविध पत्रकार संघटनांनी तसेच संपादकांनी संबंधित व्यक्तीचा तात्काळ शोध घेऊन त्याला अटक करावी अशी मागणीचे निवेदन ठिकठिकाणी दिले आहे. त्याचप्रमाणे खेडमधील सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांनी देखील खेड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांना निवेदन दिलं. यामध्ये अंकिता शिगवण, संजीवनी शेलार, मानसी शिर्के, विनया शिर्के, दीपिका मोहिते, सुप्रिया पवार, केतकी खातू, शकुंतला चव्हाण, फरजाना डावरे, रेश्मा शेट्टी, ज्योती भालेकर, विद्या मोरे, स्मिता कांबळे या महिलांनी पोलीस ठाण्यात जाऊन चंद्रकांत बनकर यांना आलेल्या धमकीच्या संदर्भात पोलिसांना निवेदन दिलंय.